भगवान शेठ मेदनकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या भव्य अशा कार्यालयामध्ये सर्व भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी, राष्ट्रवादीचे आणि सगळेच भगवानवर प्रेम करणारी सगळी माणसं या ठिकाणी आवर्जून उस- या ठिकाणी उपस्थित आहेत.
गणेश गणेश.
मुळात भगवानचं नाव भगवान, त्यानंतर दुसरा वाढदिवस जे आहे त्याच्या नावात गणेश आणि तिसरा वाढदिवस आजच आहे ते पंढरीनाथ. म्हणजे भगवान, गणेश, पंढरीनाथ अशा तीन मातबर भाजपच्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस आहे आज. आणि त्यानिमित्त आपण या ठिकाणी सगळेजण आवर्जून त्यांना शुभेच्छा देण्याकरता जमलो आहोत. भगवान मेदनकर, गणेश आणि पंढरीनाथ यांना मी ज्येष्ठच्या नात्याने पुढील भावी जीवनात त्यांना शुभेच्छा, भावी जीवनाच्या वाटचालीकरता शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी दोन शब्द बोलण्याकरता उभा आहे. या तिघांचंही उर्वरित आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्य संपन्न, अर्थ संपन्न आणि जे जे मनात काही त्यांच्या संकल्पना असतील त्या सर्व पंढरीनाथ चरणी, गणेशाच्या चरणी आणि भगवंताच्या चरणी त्या पूर्ण हो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
जनता पार्टी खेड तालुका मंडल अध्यक्ष, चाकण शहराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, सहकारी उद्योगपती श्री भगवान शेठ तथा भाऊ निवृत्ती मेदनकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आला आहात. भाऊंना या ठिकाणी दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जय शिवराय, जय छावा. आज आपल्या सर्वांचे परमस्नेही आणि आमचे बंधू, भारतीय जनता पार्टीचे चाकण मंडल अध्यक्ष आणि यशस्वी उद्योजक, चित्रपट व नाट्य निर्माते भगवान शेठ मेदनकर यांचा जन्मदिवस आणि आजच्या या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण त्यांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. भगवान शेठचा जर प्रवास आपण सर्वांनी पाहिलेला आहे, अतिशय संघर्षातून त्यांनी आज इथपर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि लहानपणापासून अगदी म्हणजे शाळेत असलेल्या दशेपासून भगवानचं आमच्या घरी येणं जाणं असायचं. आमचे लहान बंधू चंद्रकांत करपे असतील, राहुल करपे असतील, त्यांच्या अगदी जवळचे स्नेही, आणि तेव्हापासून मी भाऊला खरं ओळ ओळखत आहे. आणि त्यांनी त्यांच्या या संपूर्ण जीवन प्रवासामध्ये अतिशय संघर्षातून, कष्टातून हे स- संपूर्ण जीवन व्यतीत करत असताना त्यांनी रिअल इस्टेट या व्यवसायामध्ये पदार्पण केलं, त्याच्यात हे संपादन केलं. त्यानंतर चित्रपट नाट्य क्षेत्रामध्ये प प्रवेश केला, त्याच्यात हे संपादन केलं. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये हे संपादन केलं. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले भगवान शेठ मेदनकर आणि त्यांचा आज जन्मदिवस. अधिकचं न बोलता मी आमच्या छावा संघटनेच्या वतीने, छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने, त्याचप्रमाणे आझाद हिंद मंडळाच्या वतीने, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर फाउंडेशनच्या वतीने, दक्ष पोलीस मित्र सामाजिक संस्थेच्या वतीने व आमचे परमस्नेही कालिदास दादा वाडीकर मित्र परिवाराच्या वतीने भाऊंना या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो.
आपल्या सर्वांच्या वतीने या ना.